भरोसा घालून जातो बघा. तर त्यावेळेस आपण एक आपले सक्सेसची नीव उभा केली असते आणि त्यावेळेस आपण सक्सेस इथे पोहोचत असतो. सक्सेस ही कोणती दिशा नाही, सक्सेस हे कोणता मार्ग नाही, तर सक्सेस म्हणजे आपलं आत्मसमर्पण ज्या गोष्टीला आपण करतो आणि ती गोष्ट आपण ज्यावेळेस मिळवतो त्याला सक्सेस म्हणू शकतो. आणि सक्सेस म्हणजे असं नाही की आपण घर घेतली घेतलं बंगला घेतलं त्याला सक्सेस नाही म्हणू शकत. सक्सेस त्यावेळेसच होतो ज्यावेळेस आपल्या आईवडिलांना, आपल्या गुरूंना आपल्यावर गर्व होतो की माझा मुलगा आहे, हा माझा शिष्य आहे, ह्याने ते करून दाखवलं. ज्यावेळेस आपला बाप चार चौघामध्ये म्हणतो ना हा माझा मुलगा आहे आणि ह्याने हे करून दाखवलेलं, त्यावेळेस आपल्याला इतकं आतनं एक फिलिंग येते ना, ती फिलिंग एक्सप्रेस करू नाही शकत आपण. ज्यावेळेस आपले आई वडील, आपले गुरु आपलं नाव घेत होते एखाद्या उदाहरणामध्ये, जसं सर मॅडमचं नाव घेत होते, कारण मी नव्हतो पण हे सांगताय. <laughs> तसंच म्हणजे गुरूंना एक अभिमान वाटलं तुमचा मॅडम ह्याचं, तुम्हाला खूप असं आत्मसन्मान वाढलं पाहिजे ना गोष्टींनी तुमचा. तसंच आपल्या लाईफमध्ये आपण सक्सेस व्हायचं असेल तर आपण मॅडमने जसं त्यांचं हंड्रेड पर्सेंट दिलं, त्यांचा पहिला गोल जो होता त्यांनी त्यांचं कॉन्फिडन्स बिल्डअप झालं. आणि ज्यावेळेस मी मॅडमला आधी भेटलो होतो एम एस सी I टीच्या टायमाला, त्यावेळेस मॅडमचा एवढा कॉन्फिडन्स नव्हता बरं का, त्यांच्याशी बोललो नाही, पण त्यांची बोलण्याची पद्धत जी आजची आणि ती तेव्हाची होती त्याच्यामध्ये मला डिफरन्स इतका दिसतो ना की त्यांनी जे अचीव केले ते त्यांच्या बोलण्यामध्ये दिसतंय, क्लिअर होतंय. आणि तसंच सर पण आपल्याला रोज कॉन्फिडन्स बिल्डअपसाठी कधी ना कधी आपले स्पीचेस घेत असतात, त्यात मीच जास्त बोलतो. <laughs> तसं बरोबर का?
नाही, आम्ही पण बोलतो थोडं थोडं.
थोडं थोडं बोला.
नाही.
तसंच सरांचे आपण आभार मानले पाहिजे. सरांनी तुम्हाला भरपूर नॉलेज दिलं, सरही त्यांच्या लाईफमध्ये सक्सेस झालेत. आणि सरांनी जशी सक्सेसची डेफिनेशन सांगितली होती ती माझ्या आज पण लक्षात आहे. ज्यावेळेस मी एम एस सी I टीमध्ये शिकत होतो, M S C I T, सरांनी मला एक उदाहरण सांगितलं होतं की एक, आता उदाहरण पण विसरलो मी. <laughs> म्हणजे सर हे आपल्याला बूस्ट ऑफ एनर्जी देत असतात बघा, आपलं कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी सर आपल्याला आपले टास्क घेत असतात, आपले जे गी आपल्याला प्राईज वगैरे भेटतात त्यातनं आपण त्यातनं आपलं कॉन्फिडन्स बिल्डअप केलं पाहिजे. आणि आपण आपलं शंभर टक्के देऊन आपले जे काही आपल्याला एक्झामिनेशन पास करायची किंवा आपल्याला जे काही आपल्या लाईफमध्ये अचीव करायचं आहे त्याच्यासाठी आपण एक प्रेरणास्त्रोत म्हणून सरांकडे बघितलं पाहिजे. सरांनी त्यांच्या लाईफमध्ये खूप सक्सेस अचीव केलं होतं. सरांनी जसं मला एकदा सांगितलं, त्यांना फॉर्टी एट लॅक रुपीजची एक ऑफर आली होती आणि त्या पॅकेजमध्ये फक्त त्यांना एक फॉल्ट वाटला, तो फॉल्ट मला त्यांनी सांगितला. पण ज्यावेळेस त्यांनी सांगितलं मला, एखादा व्यक्ती ज्यावेळेस इतकी मोठी amount forty eight lakh rupees per annum एक छोटी अमाऊंट नाही आहे. जर सरांनी ते पॅकेज अचीव केलं अचीव केलंच होतं त्यांनी, पण त्यांनी ते रिजेक्ट केलं. त्यांनी जर ते पॅकेज स्वीकारलं असतं तर ते आज इथे नाही, आपल्याला कुठेतरी दुसरीकडे भेटले सुद्धा नसते.
<laughs> पण सरांना एक जसं त्यांनी सांगितलं मला भगवद्गीतेने मार्ग दाखवला, तसं ते भगवद्गीतेच्या स्रोतने तो देवानेच तुम्हाला मार्ग दाखवला असं म्हणलं पाहिजे. आणि देवानेच आम्हाला तुमच्याकडे पाठवलं एक ज्ञान घेण्यासाठी, तर ते ज्ञान आम्ही शंभर टक्के घेतलं पाहिजे. आणि जो कोणी विद्यार्थी सरांकडून शिकेल, मी याचं हंड्रेड पर्सेंट नाही वन हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो की सरांच्या शिक्षण सरांकडून जो शिक्षण घेईल तो त्याच्या लाईफमध्ये नक्कीच सक्सेस होईल. कारण सर हे नुसतं आपल्याला एक्झामिनेशन पुरतं किंवा एक एखादी एक्झाम पास करून करण्यापुरतं सांगत नाही, तर ते आपल्याला लाईफचा सक्सेस सांगतात. बघा लाईफमध्ये कसं सक्सेस व्हायचं, फक्त एक्झाममध्ये नाही, लाईफमध्ये. तुम्ही कॅमेरा बंद करा, माझे शब्द विसरून विसरून गेलो मी जे बोलायचं होतं ते. आणि हा आणि खूप लोकांना असं सक्सेस म्हणजे असं वाटतं की मी घर घेतलं, मी गाडी घेतली, मी बंगला घेतला, मी एवढं सोनं केलं, हे सोनं नाणं घर हे सक्सेस नाही. ज्यावेळेस आपले आईवडील आपल्याला एक म्हणतात हा माझा मुलगा आहे, त्यावेळेस ते खरं सक्सेस. कारण सक्सेस आणि पैसा कमावणं असतं ना, तर जगात असे दोन नाव आहेत ज्यांच्याकडे इतकी श्रीमंती होती पण ते दोन्हीही बुडाले. जसं देवाची द्वारका सोन्याची आणि रावणाची लंका सोन्याची, एकाची डुबाली आणि एकाची जळाली. म्हणजे त्यांचं ते परमनंट सक्सेस नव्हतं बघा. देव तर देवाचं तर काही बोलूच नाही शकत आपण, देव आपल्यावर रागाला तर लय अवघड आहे. पण म्हणजे ते खूप मोठं उदाहरण आहे की लोक असं चार दोन तोळे सोनं दाखवतात असं फिरायला, ते तुमचं फालतू आहे, ते वरती नाही येणार. आणि तुम्ही ज्यावेळेस मारता ते तुमचे नातेवाईक शंभर टक्के काढूनच घेणार, कोणी काही देणार सोबत जाऊन देणार नाही तुमच्या. तर त्याच्यावर कोणी असं घमंड नाही केलं पाहिजे की मी एवढं कमावलं म्हणजे मी सक्सेसफुल झालो, नाही. ज्यावेळेस तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती ते एक भाव दिसतो ना की हा यांनी खरंच माझा मुलगा होता, ही परिस्थिती ह्याच्यातनं यांनी मला वरती आणलं. जसं प्रत्येक आईबापांची परिस्थिती चांगली नसती, कोण प्रत्येकच मुलगा असं खूपच चांगल्या घरातून आला असं नसतो. पण ज्यावेळेस एखाद्याचे आईवडील शिकलेले नाही आहेत आणि त्यांचा मुलगा शिकतो, इंजिनियर, डॉक्टर किंवा एखादी मोठी पदवी हासिल करतो, तर त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांना जो अभिमान होतो ना, त्यावरून मला एक आमच्या कॉ कॉलेजमध्ये एक परवा दिवशीच एक विद्यार्थी आला होता, तो नासामध्ये सिलेक्ट झाला बघा. नासामध्ये सायंटिस्ट म्हणून त्याचं हे झालं, काय म्हणतात, सिलेक्शन झालं. तर ज्यावेळेस त्याच्या आईवडिलांकडे बघितलं, त्याचे आईवडील म्हणले मा आमच्याकडे ह्याला शिकवण्यासारखं फक्त आम्ही ह्याला पैसे देऊ शकत होतो, याला जे ज्ञान पाहिजे ना ह्याला ते ज्ञान आम्ही देऊ शकत नव्हतो. यांनी स्वतःच्या स्वबळावर जे काही मिळवलं त्याच्यावरती मला खूप आनंद आहे. आणि त्यांच्या वडिलांच्या ज्यावेळेस डोळ्यातून पाणी आलं ना सर, मला त्यावेळेस ते सॅटिस्फॅक्शन दिसत होतं. म्हणजे ते अश्रू दुःखाचे नाही तर ते एक आनंद अश्रू आपण म्हणतो, ते आनंद अश्रू होते. तुम्ही ते <laughs> करा बंद, माझे शब्द इकडे तिकडे जाणार होते कॅमेरामुळे. तुम्ही हात एवढे बसले ते सगळे कॅमेरे, तो कॅमेरा बंद करा तुम्ही तरी बोलू जाऊन द्या, आता संपलं, आता नाही बोलायचं. जय महाराष्ट्र. हे जास्त बोलायचं होतं.